ही पण मोठी होते आणि फोल्डिंग आहे. त्याच्याबरोबर ही एक वेग एक वेगळं प्रोडक्ट गॉगल कव्हर आहे. त्याच्यामध्ये कलर्स आहेत वेगवेगळे आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत. या पण हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. एखादा मोबाईल, थोडे पैसे ठेवण्यासाठी या मी. प्लस माझ्याकडे आता अशा स्लिंग बॅगा पण आहेत, अगदी सहाशे. ही बघा.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहे Smart Collection Mulund east ला अ, त्या ताईंना भेट देण्यासाठी. त्यांचाही अ, घरातून एक छोटंसं शॉप आहे. त्यांच्याकडे लेडीज पर्स तसेच ट्रॅव्हलिंग बॅग्स आणि गिफ्ट आयटम्स तुम्हाला बघायला मिळतील आणि त्यांच्याकडे सुरुवात फक्त चाळीस रुपयापासून होते आणि ते ऑनलाईनमध्ये पण डील करतात. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स तसं डिस्प्लेमध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता आपण आलेलो आहे ताईंकडे. अ, ताई नमस्कार.
नमस्कार, मी मेघा देसाई. माझं कलेक्शन आहे Smart Collection म्हणून माझा ब्रँड आहे. माझ्याकडे वेगवेगळ्या प्रकारच्या पर्सेस आहेत. माझं कॉन्टॅक्ट नंबर आहे eight zero eight two one four nine seven double five. हां, ही चाळीस रुपयाला पर्स आहे. माझ्याकडे चाळीस रुपयापासून अगदी चौदाशे पर्यंत पर्स आहेत. ही चौदाशे लेदरची आहे आणि ही पिशवी आहे सत्तर रुपये. ही पण मोठी होते आणि फोल्डिंग आहे. त्याच्याबरोबर ही एक वेगळी पिशवी आहे, ही वन थर्टीला आहे आणि त्याची एवढी मोठी पिशवी होती. ही काखेला लावू शकता आणि याला आतून प्लास्टिक कोटिंग आहे आणि वरतून कपडा आहे, म्हणजे तुम्ही दहा पंधरा किलो वजन आरामात कॅरी करू शकता आणि विथ काखेला लावू शकता. त्याच्यानंतर माझ्याकडे गॉगल कव्हर आले, हे नवीन एक वेगळं प्रोडक्ट गॉगल कव्हर आहे. त्याच्यामध्ये कलर्स आहेत वेगवेगळे. त्याच्यानंतर हे ऑर्गनाइज आहे. ऑर्गनायझर म्हणजे काही पिन, सेफ्टी पिन, केसाचे पिन किंवा तुम्ही इयरिंग्स वगैरे छोटे छोटे आयटम्स ठेवू शकता. ह्याच्यामध्ये तुमचं वेगवेगळ्या प्रकारचं ज्वेलरी म्हणा, पिन्स म्हणा किंवा काही ऑर्गमेंट काही ठेवू शकता ह्याच्यामध्ये. हे तुम्हाला एका ठिकाणी मिळू शकतं. हे ऑर्गनाइजमेंट आहे. आणि दुसरं म्हणजे अशा पण पर्स आहेत माझ्याकडे, त्या हंड्रेडला आहेत. हे वारली प्रिंटचे, असं कोणाला हळदी कुंकाला द्यायला वगैरे त्या बऱ्यापैकी मोठे आहेत. हे बघा, असा बेस पण आहे. एक मोठा कंगवा किंवा एक पावडरचा डब्बा, तुमचा मेकअपचं सामान किंवा काही तुम्ही कॅरी करून सकाळी वॉकला गेला तर एखादा फोन बिन टाकून घेऊन जाऊ शकता. हे असं पण आहेत. प्लस अशा पर्स आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत. या पण हंड्रेडच्या रेंजमध्ये आहेत. एखादा मोबाईल, थोडे पैसे ठेवण्यासाठी या मी शिवून घेतलेल्या आहेत. या तुम्हाला एक दोन तीन चेन प्लस असे कप्पे पण वेगळे दिलेले आहेत. हे दोन कप्पे प्लस या दोन कप्प्यांच्या मध्ये पण पुन्हा दोन कप्पे असे वेगवेगळे हे आम्ही शिवून घेतलेले आहेत. त्याच्यामुळे ते पण परत मला तुमचं तुम्हाला लेदरच्या पण माझ्याकडे आहे, प्युअर लेदर एक याच्यामध्ये कलकत्ता लेदर. याच्यामध्ये तुम्हाला मोठी आणि छोटी दोन साईज मिळणार. ही आहे दोनशे आणि ही आहे अडीचशे रुपये, अशा दोन साईज मध्ये आहे. प्लस तुम्हाला एक फोल्डिंगची bag दाखवते. ही फोल्डिंगची bag आहे.
ही पण वॉटरप्रूफ आहे, म्हणजे तुम्हाला पाणी वगैरे आतमध्ये जाणार नाही. अशी मोठी बऱ्यापैकी. आणि शिवाय एक कप्पा पण आहे, म्हणजे पटकन तुम्हाला फोन वगैरे काय ठेवायचं असेल तर तो एक आहे. प्लस माझ्याकडे आता अशा स्लिंग बॅगा पण आहेत, अगदी सहाशे. ही बघा, ही एक आहे सातशे मोठी, प्लस अडीचशे, अडीचशे वाल्या पण आहेत. ही मधुबन प्रिंट छान आहे, थ्री फिफ्टी. ज्यूट सिल्कमध्ये थोड्या महाग येतात पण व्यवस्थित असतात. आणि प्लस ही पण दोनशेच्या रेंजमध्ये आहे. ही पण एक मोठी, म्हणजे तुम्हाला कुठे टिफिन विफिनसाठी पण यूज करू शकता. प्लस हा एक नवीन प्रकार आहे, हा एक प्रकार आहे. हे पण फोर फिफ्टी. कॉलेजच्या मुली, बाहेर तुम्ही कुठे गेलात तर थोडंसं एखाद्या दिवसाच्या प्रवासासाठी. शिवाय स्लिंग पण आहे, नुसती ही नाहीये. प्लस असे साडी फोल्डर आहेत, म्हणजे हे टोट bag पण आहेत. या टोट bag पण आहेत, ह्या पण छान आहेत, ब्लॅक आणि व्हाईट मध्येच येतात. या टोट bag आहेत, ब्लॅक आणि व्हाईट मध्ये येतात. प्लस हे तुम्हाला साडी कव्हर मिळतील वन थर्टी, टू फिफ्टी या रेंजमध्ये. दुसरं म्हणजे माझ्याकडे ऑर्गनायझर आहे, हे ऑर्गनायझर आहे. ऑर्गनायझर प्लस तुम्हाला ट्रॅव्हल किट म्हणून पण वापरता येईल. ट्रॅव्हल किट म्हणजे तुम्ही कुठे प्रवासाला गेलात तर सगळं त्याच्यात कॅरी करू शकता, डिओ पासून, किंवा घरी पण पासबुक, रेशनिंग कार्ड, कव्हर्स वगैरे ठेवू शकता. प्लस हे स्लिंग bag आहेत. हे बघा, हे ऑर्गनायझर आहे. त्या ऑर्गनायझर मध्ये तुम्हाला असं कप्पे पण दिलेले आहेत बघा आतमध्ये. ह्याच्यात एक आहे, इथे कप्पे आहेत, इथे एक कप्पा आहे. म्हणजे पासबुक, तुमचे पासपोर्ट, रेशनिंग कार्ड किंवा काही असं ठेवू शकता. प्लस ही bag पण तुम्हाला दाखवले, मगाशी दाखवलेली आहे. त्याच्यामध्ये तीन, हे बघा, तीन चैन आहेत. एक मोठा कप्पा आहे मध्ये बघा, एक मोठा कप्पा, प्लस आतून एक चैन आहे, प्लस साईडनी पण दोन चैन आहेत. आणि अगदी दोनशेच्या रेंजमध्ये bag आहे. हे बघा, तीन चैनी आहेत. तर ही एक bag आहे, ही थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये. त्याची क्वालिटी चांगली आहे, बेस चांगला आहे, प्लस अस्तर तुमचं चांगलं आहे, जे छत्रीचा कपडा असतो ते तुमचं भिजणार नाही. हे पण तीनशेच्या रेंजमध्ये आणि पुढे एक चैन दिले. प्लस या टोट bag आहेत, ह्या तुम्हाला दीडशेच्या रेंजमध्ये आहेत कॅनव्हासच्या. हे बघा, एकच चैन येते याला. तसेच त्याच्यामध्ये ह्या आहेत, हे दुबई लिहिलेलं आहे, काही वरच्या दुसरं वेगवेगळे लिहिलेलं आहे. हे एक आहे, ही पण टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे, ही टू फिफ्टीच्या रेंजमध्ये आहे. परत ही सन ब्रँडमध्ये पण खूप कप्पे आहेत. सन ब्रँडमध्ये पण खूप कप्पे आहेत. इथे एक कप्पा आहे, तो एकदम मोठा आहे. प्लस इथे एक कप्पा आहे, प्लस इथे पण एक कप्पा आहे, प्लस पाठी पण आहेत आणि इकडे पण आहे. प्लस याला प्लस पॉईंट छत्रीचा पण आहे. छत्री ठेवा किंवा तुम्ही बॉटल ठेवा, भिजणार नाही. आणि प्रॉपर सन ब्रँडच्या आहेत त्या. म्हणजे तुम्हाला तो कपडा पण त्यांनी ह्या शिवून घेतलेला आहे. ह्या थाउजंडच्या रेंजमध्ये आहेत, पण संपल्या आता. ही पण एकच अशी छान राहिलेली आहे. हो आहे असं, पण आता बऱ्यापैकी सोल्ड झाले, पण बनवून मिळू शकतात तुम्हाला. हे आम्ही बनवून घेतो. हो हो हो. प्लस एक नवीन एक ट्रेंड आले, हे छान आले. हे बघा, ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत तीन, ब्लॅक, ब्ल्यू आणि ऑरेंज. हे पण सुंदर आले आहेत मुलींसाठी. प्लस स्लिंग आहे ही. हे बघा, प्लस स्लिंग bag पण आहे आणि प्लस अशी हँडी पण आहे. असं थ्री हंड्रेडच्या रेंजमध्ये ही आलेली आहे. प्लस अशा आहेत, ह्या दोनशेच्या रेंजमध्ये आहेत. साडी फोल्डर वगैरे आहेत. आणि तुम्हाला सांगते, ह्या पण, ही पण एक फॅन्सी आणि हा एक चांगला पॅटर्न आहे, शिवून घेतो आम्ही. हे बघा, ह्या पण शिवलेल्या bag आहेत. ही सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे. एक कप्पा, हा दुसरा कप्पा, आतून एक कप्पा, परत पाठीमागे एक कप्पा आणि पुढे दोन कप्पे, असं वेगवेगळ्या मध्ये ह्या शिवून घेतो. या स्लिंग पण असतात आणि ह्या भिजत बा-, बाहेरून भिजत नाही. पुढे पण आहे कप्पा, मागे पण आहे. प्लस हे सॅक आहे, हे सॅक मध्ये पण चार कलर आहेत. हे पण छान आहेत. सेकंड लेदर म्हणतात त्याला. याच्या आतमध्ये पण असं एक हे आहे. इथे एक पुढे कप्पा आहे. हे लुक वाईज छान आहेत आणि टिकायला पण मजबूत. या सातशेच्या रेंजमध्ये आहे. आणि या लहान मुलांच्या हंड्रेड पन्नास प्लस ही स्लिंग पण छान आहे, दोन्ही बाजून डुएट कलर आहे. प्लस या दाखवली. आणि ह्या लेदरच्या, ही एक फरची आहे, ही पण मस्त bag आहे. ही सिक्स हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे. आतून त्याला मोठा कप्पा आणि आतून एक चेन आहे. ही फॅन्सी लुकसाठी चांगली आहे. ही वॉश नाही करू शकत, पण काही लागलं तर फडक्याने धुवू शकता, ओल्याने पुसू शकता. आणि या लेदरच्या आहेत. लेदरमध्ये पण माझ्याकडे व्हरायटीज असतात. ही छोटी आहे, ही मोठी चौदाशेला आहे, ही नऊशेला आहे. प्लस ही एक आहे अडीचशेच्या रेंजमध्ये.
असे वेगवेगळ्या रेंजमध्ये माझ्याकडे बॅग्स आहेत, तर तुम्ही नक्की मला भेट द्या. कधी वाटेल तेव्हा तुम्ही येऊ शकता. मी घरून पण करते. माझा फोन नंबर तुम्हाला सांगितलेला आहे, पुन्हा एकदा सांगते, eight zero eight two one four nine seven double five. हे माझं कार्ड आहे. मी mulund east ला राहते. माझ्या बिल्डिंगचं नाव आहे Rajashri Shahu आणि माझा फोन नंबर, ॲड्रेस सगळं याच्यावर दिलेलं आहे. ते तुम्ही बघून नक्की घरून पण मी करते आणि तुम्हाला बल्कमध्ये हवं असेल तरी पण करते, कुरिअर पण करते. जसं तुमची डिमांड असेल तसं आम्ही पोच करतो. Thank you.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मित्रांनो, तुम्हालाही बिझनेस रिलेटेड किंवा तुम्हाला तुमच्या ब्रँडचं प्रमोशन करायचं असेल तर नक्कीच तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबर आणि INSTAGRAM I D देतोच आहे, तसं डिस्प्लेवरही तुम्हाला दिसेल असतं. नक्कीच तुम्ही तिकडेही जाऊन मला डी एम करू शकता. पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.